प्रभूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा.
आता आणि सदा सर्वदा प्रभूचा गौरव असो.
Praise the Lord.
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 Hallelujah.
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 God is good and all the time.
All the time. God is good.
And all God's people said.
Amen.
And all God's people said.
Amen.
And all God's people said.
Amen.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुम्हा बरोबर सुद्धा.
संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
तुम्हा धनवानांची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही सांत्वन भरून पावलाच आहात. अहो, जे तुम्ही आता तृप्त झाला आहात त्या तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्हाला भूक लागेल. अहो, जे तुम्ही आता हसता त्या तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही शोक कराल व रडाल. जेव्हा सर्व लोक तुम्हास बरे म्हणतील तेव्हा तुमची केवढी दुर्दशा होणार. त्यांचे पूर्वज खोट्या संदेष्ट्यांना असेच म्हणत असत. प्रभूचे हे शुभवर्तमान.
हे ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
हे ख्रिस्ता तुझी स्तुती असो. अहो धनवानानो, तुमची केवढी दुर्दशा होणार. शब्द आजच्या शुभवर्तमानातले आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताने उच्चारलेले. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, फ्रान्सचा राजा लुईस आठवा वयाच्या अकराव्या वर्षी राजेपदी आला. तब्बल दहा वर्षे राजमाता त्यांची आई ब्लांची हिच्या मार्गदर्शनाखाली त्याने राज्यकारभार पाहिला आणि त्यावेळेला तिने एक त्यांना मंत्र दिलेला होता आणि तो मंत्र असा की पाप करण्यापेक्षा तू मरण पत्करलेला बरं. आणि तो मंत्र त्यांच्या काळजावरती कायमचा कोरला गेलेला होता. राज्यपदी असताना त्यांनी आपलं धार्मिक जीवन सुरळीतपणे सुरू ठेवलं. दिवसातून दोन वेळा ते मिसाला उपस्थित राहायचे. दररोजची प्रार्थना नित्य नियमाने करायचे. दीर्घकाळ प्रार्थनेमध्ये, तपश्चर्येमध्ये, पश्चाताप करण्यामध्ये, प्रायश्चित्त करण्यामध्ये करायची. आणि हे सगळं सर्वांच्या नकळत. घरातील सरदार, दरकदार, नोकर चाकर ते आपापल्या कामामध्ये गुंतलेले असायचे आणि राजा मात्र आपल्या प्रार्थनेमध्ये मग्न असायचा. आणि म्हणूनच कालांतराने ख्रिस्त सभेने त्यांना संतपद दिलेला आहे. प्रेषितांचा विश्वास अंगीकार ही प्रार्थना म्हणत असताना आणि तो मानव झाला, कुमारी मरियेपासून जन्मला असे शब्द आपण नायसियनच्या श्रद्धा प्रकटनामध्ये म्हणत असतो. त्यावेळेला आपण शांत राहत असतो किंवा मान वाकवत असतो किंवा गुडघे टेकवत असतो. किंवा शुभ शुक्रवारी, झावळ्यांच्या रविवारी येशूचं जे दुःख सहन वाचलं जातं त्यावेळेला त्याने प्राण सोडला हे शब्द बोलल्यानंतर धर्मगुरू थांबतात, आपण माना खाली घालतो, धर्मगुरू कदाचित गुडघे टेकतात. ही परंपरा राजा लुईसच्या काळामध्ये सुरू झालेली आहे आणि म्हणूनच त्यांना त्यांनी ही परंपरा सुरू केल्याचं म्हटलं जातं.
त्यांनी तीनशे आंधळ्या लोकांसाठी आणि देह विक्रय करणाऱ्या स्त्रियांचं परिवर्तन व्हावं म्हणून त्यांच्यासाठी खास काही घरं उभारली. संत फ्रान्सिस असिसी ह्यांच्या तृतीय श्रेणीच्या ब्रदरांमध्ये त्यांनी स्वतःचा समावेश करून घेतला. सोबोर्न येथे बांधलेली इमारत आज देखील पॅरिसमधील ईशज्ञानाचं केंद्र म्हणून नावारूपाला आलेली आहे. किंवा सांते चापेले हा शिल्पकलेचा एक उत्तम नमुना आहे आणि तिथे येशूच्या मूळ क्रुसाचे आणि त्याच्या डोक्यावरील काटेरी मुकुटाचे अवशेष अजूनही जपून ठेवले गेलेले आहेत. सहज विचार करा, एक ऐश्वर्य संपन्न सम्राट एवढा धार्मिक वृत्ती जोपासतो, आपल्या सगळ्या पैशाचा वापर गोरगरिबांच्या उन्नतीसाठी करतो आणि अशा प्रकारे स्वर्गराज्य प्रदान स्वीकारतो, प्राप्त करून घेतो, संत पदाला जाऊन पोहोचतो आणि आज तो संत लुईस नववे म्हणून प्रसिद्ध झालेला आहे. मा मात्र लूकच्या शुभवर्तमानामध्ये येशू आपल्याला नक्की काय सांगत आहे? सगळेच धनवान असे असतील नाही असे नाही. म्हणून तो सांगत आहे की अहो धनवानानो, तुमची केवढी दुर्दशा होणार. किंवा संत पॉलने आपल्या पत्रात सांगितलेलं आहे, द्रव्याचा मोह हे सर्व अनितीचं कारण आहे. सर्व प्रकारची अनिती, त्याच्या मागे द्रव्याचा मोह म्हणजे पैशाचा मोह. पैसा वाट वाईट नाही, पैशाचा मोह जो आहे तो वाईट असण्याची शक्यता आहे. म्हणून भ्रष्टाचार, लाचलुचपत, अफरातफर अशा प्रकारे घटना घडत असताना आपण पाहत आहोत. केवळ पैशापोटी आपण नात्यांची राख रांगोळी करत आहोत. भाऊ बहीण एकमेकांचे तोंड बघत नाहीत, कार्यक्रमाला एकमेकांच्या उपस्थित राहत नाहीत, घराघरामध्ये दारादारामध्ये अशा प्रकारे पैशावरून वाद आणि वितंड सुरू असल्याचं आपल्याला चित्र दिसत आहे. म्हणजे हा पैसा जो परमेश्वराने दिलेला आहे तो पैसा कशा पद्धतीने समजून घ्यावा त्यासाठी आज आपण चिंतन करणार आहोत की लूकच्या शुभवर्तमानामध्ये येशू श्रीमंतीविषयी आपल्याला नक्की काय संदेश देत आहे तो तपासून पाहायचा आहे. गेल्या सोमवारी आपण गरिबीकडे पाहण्याचा दृष्टिकोन तपासून पाहिला, आता आपण श्रीमंतीकडे पाहण्याचा हा दृष्टिकोन तपासून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोरोनाचं संकट एवढं मोठं येऊन गेलेलं आहे आणि अजूनही घोंगावत आहे. कितीतरी पैशाचं पाणी केलं जात आहे, तरी अजूनही आपल्याला कितीतरी ठिकाणी पैशावरून प्रश्न निर्माण होत असलेले दिसत आहेत. म्हणजे माणूस अशा एकंदरीत प्रकरणावरून शिकलेला नाही आहे. म्हणून आपल्याला हे जे पैशाचं रहस्य आहे ते अधिक चांगल्या प्रकारे संत लूकच्या शुभवर्तमानातून समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. एकूण सात मुद्द्यावरती मला तुमच्यासमोर काही विचार संत लूकच्या शुभवर्तमानातले मांडायचे आहेत. पहिल्या प्रथम संत लूकनुसार हे जे धन आहे, ही जी धन दौलत आहे, ती सगळी क्षणभंगूर आहे. म्हणजे एखादा माणूस अतिशय श्रीमंत असू शकतो आणि चटकन भिके कंगाल होऊ शकतो. आणि तशा घटना घडलेल्या आहेत. कोरोनाच्या काळामध्ये कितीतरी लोकांच्या जीवनामध्ये तसं घडलेलं आहे. पैसा होता, झटकन पैसा घरातून निघून गेला, कर्ज सुद्धा काढावं लागलं, अशा प्रकारची परिस्थिती काहींवरती आलेली आहे. म्हणूनच येशू चार प्रकारच्या लोकांचा उल्लेख करतो की अहो धनवानानो, तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुमच्या जीवनामध्ये देखील ह्या गोष्टींची कमतरता होणार आहे. अहो जे तुम्ही आता तृप्त झालेले आहात, तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्हाला परत भूक लागणार आहे. किंवा अहो तुम्ही हसणारे, जे हसत आहात ते तुम्ही नंतर शोक करत राहणार आहात. किंवा जेव्हा तुमची स्तुती केली जात असते त्यावेळेला तुम्ही तुमची देखील केवढी दुर्दशा होणार. खोट्या संदेष्टांची अशीच स्तुती केली गेली आणि शेवटी ते सगळे रसात तळाला गेले. म्हणून आपल्याकडे जे धन आहे, जी धन दौलत आहे, ती क्षणभंगूर आहे, हे आपण विसरून चालणार नाही. दुसरा मुद्दा की जीवनामध्ये माणूस कधी कधी चुकीच्या गोष्टींना प्राधान्य देत असतो. पैशाला प्रथम स्थान देतो, उर्वरित सगळ्या गोष्टी दुय्यम. त्यामध्ये परमेश्वर देखील दुय्यम स्थानावरती, माझा शेजारी, माझा भाऊ, माझे नातलग दुय्यम स्थानावरती, माझं आरोग्य, माझं जीवन, माझं शिक्षण दुय्यम स्थानावरती असं होण्याची शक्यता आहे. आणि त्यासाठी येशूने लूकचं शुभवर्तमान अध्याय बारा वचन तेरा ते एकवीस मध्ये श्रीमंत मूर्खाचा दृष्टांत दिलेला आहे की ह्या मागे संदर्भ कोणता आहे. एक माणूस येऊन येशूला सांगतो की प्रभूजी, माझ्या भावाला माझा वाटा देण्यास सांगा. आणि येशूने त्याला सांगितलं, मला तुमच्यावरती न्यायाधीश किंवा वाटेकरी असं कोणी नेमलं? म्हणून सावध राहा. एखाद्या व्यक्तीकडे पैसा भरपूर असला म्हणून ते त्याचं जीवन होतं असं नाही, आणि मग ते कसं जीवन होऊ शकत नाही. त्यासाठी त्याने श्रीमंत मूर्खाचा दाखला दिलेला आहे की ह्या श्रीमंत माणसाच्या जमिनीला फार पीक आलं. मग तो विचार करू लागला की हे सगळं पीक मी आता कुठे साठवून ठेवायचं? मग माझी जी कोठारं आहेत, छोटी आहे, ती मी पाडून टाकेन, मोठी कोठारं बांधीन, आणि मग हे सगळं जे पीक आहे, धनधान्य आहे, ते सगळं मी त्याच्यामध्ये साठवून ठेवीन आणि मग मी माझ्या जीवाला सांगेन, खा पी मजा कर. म्हणजे प्राधान्य कशाला दिलेलं आहे? संपत्तीला, धनदौलतीला, पैशाला. उर्वरित जीवन नुसतं आता मौज मजा करायची. आणि मग येशू त्या ठिकाणी सांगत आहे की देवाने त्याला म्हटले, आज रात्री तुझा जीव मागितला जाईल, मग हे जे सगळं आहे ते कोणाचं होईल? म्हणजे प्राधान्य क्रमावरती काय असलं पाहिजे? आपला आत्मा असला पाहिजे.
आपला जीव असला पाहिजे, प्राधान्य क्रमावरती असला पाहिजे, पहिल्या क्रमांकावरती जीव असेल, आत्मा व्यवस्थित शाबूत असेल तर तुम्ही जीवनातील सगळ्या गोष्टींचा आस्वाद सहज घेऊ शकता. म्हणून त्या श्रीमंत माणसाने धनावर आपला संपूर्ण भरोसा ठेवला. ह्या जगातील सुखापर्यंत नजर त्याची फक्त पोहोचली, त्याच्या पलीकडे असलेलं सार्वकालिक सुख जे आहे ते त्याला दिसलं नाही. त्यासाठी त्याने कुठल्याही प्रकारचे कष्ट घेतले नाही. म्हणून येशूने त्याच्याविषयी म्हटलं की हे सगळं आता कोणाचं होणार आहे? शेवटी माणसं इकडेच सगळं ठेवून जाणार आहेत. म्हणून जोपर्यंत ते सगळं जागेवरती आहे तोपर्यंत त्याचा परमेश्वराच्या नजरेतून योग्य असा वापर करणं गरजेचं आहे. तिसरा मुद्दा प्रभू येशू ख्रिस्त सांगत आहे की जेव्हा आपण मेजवानी देत असतो तेव्हा कोणाला आमंत्रण देतो बघा. लूकचं शुभवर्तमान अध्याय चौदा वचन बारा ते चोवीस, त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्ही संध्याकाळची जेवणावळ ठेवाल तेव्हा सगळे श्रीमंत आणि जे पुन्हा तुम्हाला बोलावतील, तुमची परतफेड करतील अशा लोकांना तुम्ही बोलावू नका. तर जे तुम्हाला परत बोलवू शकणार नाही, तुमची परतफेड करू शकणार नाहीत असे आंधळे म्हणा, पांगळे म्हणा, व्यंग म्हणा, रस्त्यावर असलेले म्हणा, अशा गोर गरिबांना बोलवा. म्हणजे तुमची परतफेड ते करणार नाहीत तर ती तुमची परतफेड साक्षात परमेश्वर करणार आहे. पोप फ्रान्सिस जेव्हा पोपपदी निवडून आले त्यावेळेला समोर जाऊन आपला संमती देण्या अगोदर त्यांच्या बाजूचे कार्डिनल त्यांना म्हणाले की गरिबांना विसरू नका. आणि पोप महोदय सांगतात की मी पुढे जाऊन सर्व कार्डिनलच्या समोर संमती देण्या अगोदर माझ्या मनामध्ये एक विचार चमकला, गरिबांना विसरायचं नाही, मग गरिबीचा उत्तम असा आदर्श असलेला संत फ्रान्सिस असिसीकर ह्याचं नाव घ्यायचं. आणि त्यांनी त्याचं नाव घेतलेलं आहे. स्वतः पोप महोदय सर्वोच्च असे ख्रिस्त सभेचे सम्राट जणू काही, तरी ते स्वतःला सेवकांचा सेवक म्हणवतात. तरी देखील ते स्वतः सांगतात आपलं चर्च गरिबांसाठी पाहिजे, गरिबांचं असलं पाहिजे. म्हणून ते म्हणतात गरिबाला विसरू नका. आपल्याकडे संपत्ती असेल, थोडासा वाटा आपल्याला गोर गरिबांसाठी काढून ठेवता आला पाहिजे आपापल्या पद्धतीने. मग संत विन्सेंट पॉल सोसायटी असो, मिशन कार्यासाठी असो, गावातील कोणत्या गरजूसाठी असो, आजारी व्यक्तींसाठी असो, हॉस्पिटलला मदत करणं असो, पण अशा प्रकारे आपल्या काळजाचा एक तुकडा गोर गरिबांसाठी असणं गरजेचं आहे. चौथा मुद्दा आपल्याला सांगण्यात आलेला आहे की कशा प्रकारे आपल्या हातात असलेला पैसा अक्कल हुशारीने माणसाने वापरला पाहिजे. त्यासाठी अन्यायी कारभाराचा शहाणपण, लूकचं शुभवर्तमान अध्याय सोळा वचन एक ते तेरा ह्याच्यामध्ये त्यांनी शिकवण दिलेली आहे. त्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्त त्याविषयी काय सांगत आहे की ह्या कारभाराविषयी, ह्या चाकराविषयी, अन्यायी कारभारी जो होता त्याचं हिशोब घ्यावा असं त्याच्या धनाला वाटलं. आणि त्यावेळ त्यावेळेला त्याला सांगण्यात आलं की मी तुझ्याविषयी काय ऐकत आहे, तू आपलं द्रव्य उडवतो आहे, मी तुला लवकरच कामावरून काढून काढून टाकणार आहे. मग हा माणूस विचार करतो की मला भीक मागायची लाज वाटते आणि खणण्याची माझ्यामध्ये शक्ती नाही, तर आता मी काय करायचं? मी असं करेन की ज्या काही लोकांनी माझ्याकडून कर्ज घेतलेलं आहे त्या लोकांना जाऊन भेटणार आहे, त्यांना भेटण्यासाठी बोलावणार आहे. मग तो एकेकाला बोलावतो, कर्जदार येतात आणि मग आपण जे वाचतो त्यावरून कदाचित आपल्या मनात गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण तिथे नक्की काय वाचतो? तो एकाला विचारतो तुझं किती देणं आहे, तर शंभर खंडी गहू समजा, तर तो सांगतो ऐंशी माण, किंवा शंभर मण तेल, मग तो सांगतो पन्नास माण. आणि आपल्याला वाटतं हा सगळा भ्रष्टाचार आहे, परंतु तो भ्रष्टाचार नाही आहे. यहुदी समाजामध्ये अशा प्रकारे एखादा धनवान माणूस आपला कारभारी नेमतो आणि त्याचा सगळ्या द्रव्याचा व्यवहार करायला त्याला सांगतो, तेव्हा त्या कारभाऱ्याचं त्याच्यामध्ये कमिशन असायचं. म्हणजे जर त्याने कोणाला शंभर रुपये दिले असतील तर परत घेताना तो दोनशे घेऊ शकतो, पण मालकांना देताना मात्र त्याने शंभरच परत द्यायची. म्हणजे मालकाला त्याची संपत्ती मिळाली, परंतु थोडंसं जे काही कमिशन आहे ते ह्या कारभाराला देखील मिळालं. म्हणून कारभारी सुद्धा अशा प्रकारे आनंदी ठेवण्याचा तो एक प्रकार होता. ह्या ठिकाणी हा कारभारी काय करतो, त्याला मिळणारे जे कमिशन आहे ते कमिशन तो त्याचा त्याग करतो आणि आपल्या कर्जदाराला सांगतो की फक्त तुझे पन्नास रुपये असतील तर पन्नासच मान, दुसरे पन्नास माझे जे होते ते मी त्या ठिकाणी सोडून देतो. हे झाल्यामुळे काय त्याचे दोन फायदे झाले. एकीकडे घर धन्याला त्याची मालमत्ता शाबूत परत मिळाली आणि ज्यांनी कर्ज घेतलं होतं त्यांना वरचा जो काही कमिशन देण्याचा भाग होता ते देखील सोडून दिला गेला. त्यामुळे ते देखील खुश आणि घरधनी देखील खुश. जरी घरधन्याने त्याला काढून टाकलं असतं तरी कर्ज कर्जदारांनी त्याला घरात घेतलं असतं. ह्या सगळ्या प्रकरणाचा आता अर्थ कसा लावायचा की माझ्या हातामध्ये जो पैसा आहे त्याचा वापर मी कशा प्रकारे करतो. येशूने त्यानंतर एक वाक्य म्हटलेलं आहे, ह्या युगाचे लोक प्रकाशाच्या लोकांपेक्षा शहाणे असतात. ह्याचा अर्थ काय की पैशाचा वापर करण्यासाठी एवढा तुम्ही बुद्धीचा वापर करता तर स्वर्गाच्या राज्याचा विचार करताना बुद्धीचा वापर का नाही करू शकत? त्याचा जर तुम्ही वापर केला तर नक्कीच स्वर्गीय राज्याची जी रहस्य आहेत ती तुम्हाला समजू शकणार आहेत. पाचवा मुद्दा आहे श्रीमंत मनुष्य आणि दरिद्री लाजर. त्याद्वारे काय नक्की सांगण्यात आलेलं आहे हे हा दाखला आपल्याला लूकच्या शुभवर्तमानात सोळाव्या अध्यायात वचन एकोणीस ते एकतीस मध्ये पाहायला मिळतो. त्यामध्ये हा श्रीमंत माणूस ख्याली खुशालीने राहायचा, तलम वस्त्रे पांघरायचा आणि त्याच्या दरवाजापाशी एका भिकाऱ्याला टाकण्यात आलं होतं. आणि तो जो भिकारी आहे दरिद्री असा लाजर, कुत्री देखील येऊन त्याची फोड चाटायची.
आणि मग जेव्हा मृत्यूचा समय आला त्यावेळेला त्याला उचलून अब्राहमाच्या उराशी नेण्यात आलं आणि हा श्रीमंत माणूस मेला आणि त्याची देखील उत्तर क्रिया करण्यात आली, एवढंच सांगण्यात आलेलं आहे. पुढे काय झालं ते सांगण्यात आलेलं नाही. मग पुढे स्वर्गात काय घडतं त्याचं चित्र येशूने रंगवलेलं आहे की नेमकी उलथापालथ झालेली आहे. तो दरिद्री लाजर अब्राहमाच्या ऐश्वर्यामध्ये आनंदाचे क्षण अनुभवत आहे आणि हा श्रीमंत माणूस नरक यातना भोगत आहे. म्हणजे जर आपण आपल्या हातात असलेल्या पैशाचा वापर करून संवेदनशीलता जोपासून ज्याला खरोखरच तशी गरज आहे त्याला मदत जर केली नाही तर तो आपला पैसा आपल्याला स्वर्गात घेऊन जाऊ शकत नाही. पृथ्वीवरच आपण नरकाग्नीच्या यातना भोगण्याची शक्यता असते. त्यानंतर सहावा मुद्दा आहे की पैशाचा त्याग करण्यासाठी देखील माणसाने तयार असलं पाहिजे. योग्य, उदात्त, उत्तम, उत्कृष्ट अशा हेतूंसाठी प्रसंगी पैशाचा त्याग करण्यासाठी माणसाने तयार असलं पाहिजे. त्यासाठी श्रीमंत तरुणाचा प्रसंग रंगवण्यात आलेला आहे की मार्क आणि मत्तय ह्या शुभवर्तमानामध्ये एक तरुण मनुष्य येशूकडे येतो, इथे एक अधिकारी येशूकडे येतो आहे असं लूकने आपल्या शुभवर्तमानात अध्याय अठरा वचन अठरा ते तीस ह्यामध्ये सांगितलेलं आहे की तो माणूस आल्यानंतर त्याला येशूला सांगत आहे की मला सार्वकालिक जीवन हवं आहे. येशूने सांगितलं की मग आज्ञा पाळ, आणि त्याने सांगितलं मी लहानपणापासून पाळत आलेलो आहे. आणि येशूने सांगितलं मग तू आता अजून एका गोष्टीची तुझ्यात उणीव आहे, तुझं असेल नसेल ते विकून गोरगरिबांना देऊन टाक, चल माझ्या मागे, आणि मग तुला स्वर्गात संपत्ती मिळेल. येशूने त्याच्या समोर दोन प्रकारची संपत्ती ठेवलेली, दृश्य संपत्ती पृथ्वीवरची, अदृश्य संपत्ती स्वर्गामधली. परंतु ह्या श्रीमंतांचे, श्रीमंत तरुणाचे किंवा अधिकाऱ्याचे डोळे त्या पृथ्वीवरील संपत्तीने दिपलेले होते, म्हणून त्याला स्वर्गीय संपत्तीचं तेज दिसू शकलं नाही, म्हणून त्याने तो खिन्न होऊन तसाच माघारी परत गेलेला. पोप फ्रान्सिस सांगतात की हा माणूस खरंच काहीतरी शोधत होता आणि एवढंच नाही तर त्यासाठी त्याने काहीतरी केलेलं सुद्धा होतं, दहा आज्ञा पाळलेल्या होत्या. अजून एकाच गोष्टीची म्हणजे एक पायरी तो स्वर्गापासून दूर होता, फक्त एकच पायरी तेवढी त्याने ओलांडली असती तर तो स्वर्गात गेला असता, कदाचित येशूच्या शिष्यांमध्ये त्याचा समावेश झाला असता, त्याच्या नावाने चर्च कुठेतरी एखादं चर्च बांधलं गेलं असतं. पण तसं काहीच होऊ शकलं नाही, एक पायरी तो ओलांडू शकला नाही. तर कधी कधी जीवनामध्ये अशी एक पायरी आपण ओलांडत नाही, म्हणून आपण मागेच राहतो आणि नरकाग्नीच्या दिशेने वाटचाल करत राहतो. आणि मग शेवटचा सातवा मुद्दा आहे उद्योगशीलता आणि आळस.
आपल्याकडे जे काही आहे ते सातत्याने आपल्याला कशा प्रकारे वाढवता येईल ते त्याचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याकडे जे आहे पहिल्या प्रथम ते वाढवायचं, ते वाचवायचं, ते वापरायचं. अशा प्रकारे त्याचा जेव्हा वापर करतो त्यावेळेला त्या धनसंपत्तीला काहीतरी अर्थ प्राप्त होत असतो. येशूने त्यासाठी मोहरांचा दृष्टांत दिलेला आहे. मत्तयच्या शुभवर्तमानामध्ये एकाला दहा मोहरा दिल्या, दुसऱ्याला पाच मोहऱ्या दिल्या आणि आणखी एकाला एक मोहर दिली असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु लूकच्या शुभवर्तमानात दहाही जणांना एक एक मोहर देण्यात आली. त्यापैकी नऊ जणांनी प्रत्येक मोहरीवरती आणखी एक मोहर मिळवली. म्हणून त्याला सांगण्यात आलेलं आहे, शाबास, थोडक्या गोष्टीत तू विश्वासू राहिलास, तुला मोठ्या गोष्टीवरती नेमलं जाईल. परंतु एक जण आला, त्याने सांगितलं ही मी रुमालात बांधून ठेवलेली आहे. म्हणजे आपल्याकडे असलेली धनसंपत्ती आहे तिचा वापर केला नाही, ती जर वाढवली नाही, ती जर वाप वाचवली नाही आणि ती जर वाटली नाही तर आपल्या जीवनामध्ये त्या संपत्तीला काहीच किंमत नाही. बँक बॅलन्स म्हणा, घरामधील आपल्या तिजोरीमधील पैसा म्हणा, धूळ की माती आहे. जोपर्यंत त्यांचा वापर केला जात नाही, वाटप केली जात नाही, तोपर्यंत त्याला काही किंमत नाही आहे. असं प्रभू येशू ख्रिस्त ह्या आपल्या दाखल्याद्वारे आपल्याला शिकवत आहे. विन्सेंट डी पॉल सोसायटीचे संस्थापक फ्रेडरिक ओझानम ह्यांनी संत विन्सेंट डी पॉलच्या जीवनातील प्रसंग चितारलेला आहे. ते म्हणतात की विन्सेंट डी पॉल धर्मगुरू होते. अठ्ठावन्न वर्षे, एकोणीसाव्या वर्षी ते फादर झाले होते. अठ्ठावन्न वर्षे त्यांनी धर्मगुरू म्हणून काम केलं आणि कितीतरी लाखो लोकांच्या जीवनामध्ये गरिबीमधून त्यांना वरती आणलेलं आहे. त्यांचा अनुभव कसा आहे बघा. ते म्हणतात की मी एका गरीब माणसाच्या घरी गेलो, ते अक्षरशः माझ्या पाया पडले की फादर तुम्ही आहात, तुम्ही थोडीशी मदत गोळा करून आम्हाला देता म्हणून आज आम्ही ह्या जगामध्ये आहोत. आणि संत विन्सेंट डी पॉल आपल्या डायरीमध्ये येऊन लिहितात, आज मला साक्षात देवाचं दर्शन घडलं की इथे गरीब लोक होते आणि तेवढेच ते नम्र होते. येशू देखील गरीब झाला, नम्र झाला आणि गायीच्या गोठ्यामध्ये आला. त्याच्यानंतर ते सांगतात, मी दुसऱ्या एका गरीब कुटुंबाकडे गेलो तर त्या ठिकाणी अक्षरशः मला असं सांगण्यात आलं, फादर तुम्ही इथे कशाला आलात? आमच्या आजूबाजूच्या लोकांना वाटेल की आम्ही गरीब आहोत, आम्हाला मदत केली जात असते, आमचं नाव खराब होईल, तुम्ही निघून जा. आणि ते सांगतात, मला दिसत होतं त्यांची मुलं बाळं निरक्षर आहेत, त्यांच्या घरामध्ये खायचे वांदे आहेत, तरी देखील मी मदत करू शकत नव्हतो कारण त्यांना ती मदत नको होती, त्यांना त्यांची अब्रू आणि इज्जत जास्त महत्वाची होती. मी नाईलाज असतो माझ्या रूममध्ये आलो, माझ्या डायरीमध्ये लिहिलं की ह्या गोरगरिबांविषयी मला खूप कणव आहे, पण त्यांची उन्नती होईल असं मला वाटत नाही, कारण हे गरीब आहेत परंतु गर्विष्ठ आहेत, मदत स्वीकारण्याची देखील त्यांच्यामध्ये ताकद नाही. त्यानंतर तिसऱ्या प्रकारचा प्रसंग ते सांगतात, एका श्रीमंत माणसाच्या मी घरी गेलो होतो. तो श्रीमंत माणूस मला बघताबरोबर ताबडतोब त्याने दरवाजा उघडला आणि सांगितलं, फादर तुम्ही स्वतः कशाला आलात? तुम्हाला जे काय हवं होतं, कोणाला तरी निरोप पाठवायचं होता, मी पाठवलं असतं.
आणि संत फ्रान संत विन्सेंट डी पॉल आपल्या घरी येतात, डायरीमध्ये लिहितात, आज पुन्हा एकदा मला देवाचं दर्शन घडलं. अतिशय श्रीमंत पण अतिशय नम्र, आणि म्हणूनच त्यांच्या हातून भरपूर माझ्या संस्थेसाठी मला मदत मिळू शकली. नक्कीच हे लोक आज स्वर्गामध्ये असतील. आणि मग शेवटचा मुद्दा ते सांगत आहेत की अतिशय श्रीमंत पण अतिशय गर्विष्ठ, की ज्यांच्या घरी आम्ही गेलो, दरवाजा तर उघडला गेला नाहीच, परंतु आम्हाला शब्द ऐकावे लागले की तुम्ही कशासाठी ह्या भानगडीत पडत आहात, परमेश्वर पुरवील त्यांना. अशा प्रकारे आमचा अपमान देखील करण्यात आला. चार प्रकारचे लोक ह्या ठिकाणी आपल्यासमोर उभे करण्यात आलेले आहेत. अतिशय गरीब, अतिशय नम्र, अतिशय गरीब, अतिशय गर्विष्ठ, अतिशय श्रीमंत तेवढेच नम्र, पण अतिशय श्रीमंत आणि अतिशय गर्विष्ठ. ह्यामधील कोणत्या गटामध्ये आपण मोडतो तपासून पाहायचं. गेल्या सोमवारी आपण गरिबांविषयी चिंतन केलं, आजच्या सोमवारी आपण श्रीमंतांविषयी चिंतन केलं. त्यामधील कोणता मुद्दा आपल्या जीवनाला स्पर्शून जातो तपासून पाहायचं. अन्यथा प्रभू येशू ख्रिस्त आपल्याविषयी देखील सांगणार आहे, अहो धनवानानो, तुमची केवढी दुर्दशा होणार. प्रभूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा.
आता आणि सदा सर्वदा. प्रभूचा गौरव असो.
Praise the Lord, praise the Lord, praise the Lord.
Praise the Lord, praise the Lord, praise the Lord.
Hallelujah, hallelujah, hallelujah.
Hallelujah, hallelujah, hallelujah.
God is good and all the time, and all God's people said, and all God's people said, and all God's people said.
All the time God is good. Amen, amen, Amen.